Maharashtra Kranti News आवाज सर्वसामान्यांचा.
महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा नेहमीच चर्चेत असतो. महिलांविरुद्ध होणाऱ्या अत्याचारांच्या घटना सतत उघड होत असतानाच काही घटना समाजाला महिलांचे सबलीकरण दाखवून देतात. अशीच एक घटना सध्या पुणे शहरात घडली असून तिचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आहे. पुणे शहरातील एका बसमध्ये घडलेल्या या घटनेत एक मद्यपी पुरुष प्रवासी त्या बसमधील एका महिलेच्या अंगाला हात लावतो, परंतु या महिलेने घाबरून शांत बसण्याऐवजी त्या मद्यपीला धडा शिकवण्याचा निर्णय घेतला आणि तिने क्षणाचाही विलंब न करता त्याच्या गालात चपाचप मार देत आपला रुद्र अवतार दाखवला. या प्रसंगाने बसमधील इतर प्रवाशांना आश्चर्यचकित केले आहे. महिलेने मद्यपीच्या गैरवर्तनाचा प्रतिकार करताच तो घाबरला आणि सॉरी ताई माफ करा असे म्हणत माघार घेण्याचा प्रयत्न करू लागला. मात्र महिलेने याला शांतपणे न सोडता बस चालक आणि वाहक यांना बस थेट पोलीस ठाण्यात नेण्याची मागणी केली. या घटनेने महिला प्रवाशांच्या सुरक्षेचा मुद्दा पुन्हा एकदा समोर आला आहे. ही घटना आणि त्या महिलेच्या धाडसाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत असून अनेक जण तिचे कौतुक करत आहेत. अशा घटना महिलांना प्रेरणादायी आहेत असे म्हणत हा प्रसंग बघून महिलांनी अशा परिस्थितीत कसे वागावे याचा आदर्श समाजापुढे ठेवला आहे. महिलां महिलांनी भेदरून शांत बसण्याऐवजी अन्यायाला ठामपणे सामोरं जाण्याचे धैर्य या घटनेतून शिकायला मिळते. महिलांचे सबलीकरणाचा प्रयत्न करणाऱ्या घडवणाऱ्या अशा घटनांमुळे समाजात बदल घडवून घडण्यास मदत होईल. या घटनेने समाजाला हे दाखवून दिले आहे की महिलांनी अन्याय सहन करण्याऐवजी स्वतःच न्याय मिळवण्यासाठी पुढे येणे गरजेचे आहे. अशीच हिंमत प्रत्येक महिलांनी महिलेने दाखवली तर महिलांविरुद्ध होणाऱ्या अत्याचारांना नक्कीच आळा बसेल यात ते मात्र शंका नाही. Maharashtra Kranti न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
फुल दारू पिलेला माझ्या अंगावर हात ठेवतो माझ्या अंगावर हात ठेवतो हा अरे मी आता आहे म्हणून हा दुसरी एखादी मुलगी असती तर तू काय केलं असतं काय केलं असतं का सॉरी का सॉरी तू दारू पिऊन आलाच कसा दहा रुपयामध्ये पोरीनं छेडायला मिळतं म्हणून येतो तू.
बरं सॉरी ताई मी काही नाही वाईट काही नाही केलं. अहो मी काही नाही केलं फक्त मला बरं. सॉरी ना ताई ह्याच्या पुढे नाही होणार बरं सॉरी अहो नाही हो
अ? नाही हो तुला काय वाटलं माझ्या पोराला एक केळी दिली म्हणून मी लगेच तुला हे नाटकं करू देईल हं?
अहो नाही हो ताई
हात काढ. दत्त महाराज म्हणतो मी दत्त पूजा करून आलाय ना प्रसाद आहे ना तुझ्या हातात कुठे हात लावला तुम्हाला कुठे हात लावला?
बरं सॉरी म्हणलं सॉरी म्हणलं ना सॉरी म्हणलं पाय पड
हा? तुला तोंड आहे दारू पिऊन आलेला आहे तू दारू पिऊन आलेला आहे गव्हर्नमेंटची तुझ्या बापाची गाडी आहे हा?
बरं सॉरी बरं सॉरी म्हणलं ना ह्याच्या पुढे नाही होत.
बरं आला तर आला मी जागीर तुझ्या बापाची तुझी जागीर आहे हात लावतो मला कुठे हात लावला तुम्हाला हा?
अहो ताई
कुठे हात लावला?
अहो मी फक्त स- स-
सरका म्हटलं सरका म्हटलं तुम्हाला काय ताई काय
अहो काय ताई ताई सॉरी म्हणलं ना
हा? हे तोंडाने बोलला हा?
बरं सॉरी ताई दीदी माझी आई सॉरी ह्याच्या पुढे नाही होणार.
हा? तुम्ही काय करताय हा दारू पिऊन आलेला आहे
दारू अहो
बरं सॉरी ह्याच्या पुढे
हा?
तो कोणाला त्रास देत नाही म्हणला
काय कोणाला त्रास देत नाही मला झाला आता त्रासाचं काय काय
मग मार मी बोललो ना
बरं सॉरी ह्याच्या पुढे नाही होईल ताई आई
बोलला तुम्ही?
हो ताई
शपथ नाही
तुम्हाला अहो दादा तुम्ही इथे बस एक मिनिट ह्या लहान लहान पोरी आहे.
दा- आम्ही असं नाही बोलू शकत
छेडलं असतं तर काय केलं असतं तुम्ही हा?
खेळल्यावर आम्ही सोडत नाही लक्षात घ्या
पण छेडायची वाटच का बघायची
अहो मी ताई मी तुम्हाला
चौकीत घ्या गाडी चला
हा? काय बघायची घ्या चौकीत गाडी चल चौकीत
घ्या चौकीत
ताई ऐका ऐका ना सॉरी म्हणलं ह्याच्या पुढं बघ ऐका ना
चल. गप. या लहान लहान पोरी आहे चल गप. याच्या पुढे मी चान्सच काय देऊ तुला अख्ख्या पोरींना मारायला लावेल तुला मी आता चौकीत गाडी या
ऐका ना ताई तुमच्या पाया
घे चौकीत गाडी रे.
गाडी चौकीत घ्या
ऐका
गप.
वेर मला.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.